जात सांगतील भोमनला भोमन के सांगतील यांच्या भोमन नाहीये नाही खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना येणाऱ्या काळात इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे निष्ठावान आहे हा पक्षाशी इमाने इमाने प्रत्येकाशी काम करणारा हा कार्यकर्ता आहे याच उत्तर चार जोडला तुम्हाला निकालाच्या दिवशी मिळेल वस्तुशील तुम्हाला माहिती आहे की काय होणार आहे म्हणून तुम्ही बळीचा बकरा ज्या मित्राला बनवलं त्या मित्राला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपण कमीत कमी इतक्या काहीतरी मार्जिनने कमी पडावं की जेणेकरून तुम्हाला उद्या नगरपालिकेला सुद्धा लढण्याची परमेश्वर ताकद राहू द्यावा पराभव निश्चित आहे परंतु आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं की हा पराभव किती करायचा आहे पाच लाख पदाचा टार्गेट घेतलाय परंतु आपल्याला गुरुवार काम करावं लागेल सांगितलं ना ते काही बोलू शकतात ते खूप जास्त आहेत राजकारणातले त्यांना खूप जास्त कळायला लागलेलं आहे जिल्ह्याचं राजकारण ते बोलू शकतात फार जास्ती त्यांनी विसरू नये त्यांच्या कशा कशा सुरुवात कोणी कोणी केलेल्या आपले राजकीय वय किती त्यांनी विसरू नये थोडं कमी बोलावं म्हणजे कसं असतं पुढे अजून भरपूर एक दिवाळीने कोणी राजाही होऊन जात नाही आणि एक दिवाळीने कोणी भिकारी होऊन जात नाही म्हणजे उरलेल्या ठिकाणी थोडस काम येईल जसं आपण म्हणतो जीवनात एक रिव्हर्स गेर टाकायला जागा ठेवायची असते माणसांनी आता गाडी धडकते ती असं मला त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला आहे बकरे म्हणू द्या अजून काय म्हणायचं ते म्हणू द्या चांगला आहे आमचा पक्ष विरोधात आहे ते सत्तेतली लोक आहेत अनेक पक्ष त्यांच्याकडे आहेत अनेक आहे आणि राहायला प्रश्न त्यांना जरा जर वाटत असेल या मैत्रीसाठी मी काय काय केलेलं आहे मैत्रीसाठी बकरा झालो तरी मी आनंदात आहे खासदारकी उमेदवारी हाँ, घेऊन नाही मी पहिलेच सांगितलं माझ्या एकही भाषणात आपल्याला जाणवणार नाही की मी कुठेही निवडणुकीच्या किंवा निवडायच्या भाषा करतोय आणि त्यात इतका बालिशपणा मी कधीच करत नाही की ते फटाके वगैरे घेऊन ठेवणे आणि घेऊन ठेवायचे मला काय करायचे माझ्या गावातच फटाक्याची फॅक्टरी दोन मिनिटात फटाके घेऊन जातील मी निवडत take it